बेबा जिब्बा, ओके.
सकाळी उठून काय करायचं हे जर रात्रीच नियोजन करायला हवं. Shree swami samarth. मी माझ्या पहिल्याच व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज रविवार म्हणजे दिवस हा खूप लेटच सुरू होतो, खूप आळशी दिवस असतो, कारण आज मी योगाही करत नाही.
रडायचं नाही मम्मा. टोपी घाला.
रविवारी ॲक्च्युली आमच्या योगा सेंटरला सुट्टी असते, म्हणून मी घरी पण खूप कंटाळा येतो योगा करायला.
आणि तुमचा गॉगल कुठे? आदूचा गॉगल,
आणि मी उठल्या क्षणी माझा मुलगा अद्वैत पण माझ्या मागोमाग उठला. मग काय, त्याला रेडी व्हायचं होतं.
आदूचा गॉगल घाला, तो ठेवा.
त्याने त्याची टोपी काढली, गॉगल दिला मला आणि मला घालायला सांगितलं. तसं मी महाराजांना मस्त छान रेडी केलं. आजचा दिवस खरं तर खूपच बोर जातो, कारण दिवसाची सुरुवातच लेट होते.
नो,
ॲक्च्युली मी माझ्या संडेवर खूप जास्त काम करते. संडे मी जास्तीत जास्त चांगला कसा जाईल या प्रयत्नात असते, पण दिवसाच्या शेवटी असं वाटतं की खरंच काहीतरी राहून गेलं.
ते घाला. ते थोडंसं टाईट ना, थोडंसं लूज करते हा मम्मा.
माझ्या बाळाला मी छान रेडी करत आहे. त्याला त्याच्या पप्पांचाच गॉगल घालायचा होता, त्याचा गॉगल घालायचा नव्हता त्याला.
घेतली ना डिश? हे दे. हे काय
आणि तो आता सांगतोय की हे काय ते काय.
मम्मा? हे काय?
मी त्याला जस्ट असे प्रश्न विचारतीये की हे काय ते काय असं.
What is this? काय हे? काय? बेबा जिब्बा, ओके. हां, आणि what is this? Very good. आणि what is this? Very good.
तर असा तो छान माझ्या प्रश्नांची उत्तरं देत होता.
आता कुठे जाता?
झेब्रा, चिता आणि टायगर हे तो सांगत होता.
तिकडे जाता?
त्याच्यानंतर थोडीशी कडलिंग झाली आमची.
मला बेटा तिकडे जाता.
अजून चहा नाश्ता काहीच झाला नव्हता, म्हणून आदूने पण काही खाल्लं नव्हतं, म्हणून लगेच त्याला मी थोडेसे मनुके आणि द्राक्ष खायला दिले. तोवर इकडे पास्ता आणि साबुदाण्यासाठी एक बटाटा सोलून धुवून दोन भाग करून मी त्या कुकरला लावला. ॲक्च्युली माझ्या छोट्या कुकरचा हँडल तुटला आहे आणि देव जाणे कधी तो मुहूर्त लागेल की त्याचा हँडल मी बनवून आणेल. मोठा कुकर पण आहे माझ्याकडे, पण एवढ्याशासाठी मोठा कुकर वापरणं सध्या मला योग्य नाही वाटलं, म्हणून मी हाच कुकर लावला. त्यानंतर हे रात्री भिजवलेले साबुदाणे आहेत.
हा बटाटा मी सोलून धुवून यासाठी टाकला कारण तो पास्ता त्याच्यामध्ये टाकलेला आहे, तर मी त्याच्यामध्ये तो डायरेक्टली टाकू शकत नव्हते. छान धुतला मी, त्यातली घाण वगैरे त्या पास्त्याला लागली असती. ॲक्च्युली मी पास्ता पण धुत असते. तो पास्ता धुवून आणि त्याच्यामध्ये एक अर्धा बटाटा टाकून दिला मी. आणि एकीकडे मी गरम पाण्यात मीठ टाकलं आणि त्यात मी एग बॉईल करायला ठेवले. मी माझ्या बाळाला रोज एक बॉईल एग खायला देते. खूप लहान होता तो तेव्हापासून मी खायला देतेच त्याला. आणि हा आहे शेंगदाण्याचा कूट जो मी रात्रीच करून ठेवलेला होता. मी अशी खूपशी कामे रात्री करून ठेवते, पण ॲक्च्युली त्याच्यामध्ये मिरच्या कमी झालेल्या होत्या म्हणून मी 2 मिरच्या अजून एक्स्ट्रा दिल्या. मी थोडंसं तेलामध्ये ते आधी मिरच्या कट करून टाकेल आणि त्याच्यानंतर ती साबुदाण्याची खिचडी करेन. आणि आदू माझा मनुके खात आहे तोपर्यंत इकडे मी मखाने थोडेसे ड्राय रोस्ट करायला ठेवते. आणि तो छान एन्जॉय करतो ॲक्च्युली, छान कर्रम कुर्रम मस्त खात असतो तो. आणि मी याला काहीच लावत नाही ॲक्च्युली, घी वगैरे कधी लावली तर ठीक आहे, थोडंसं बटर लावले तर ठीक आहे, आणि नाहीतर मी कधी कधी असंच त्याला देत असते, कारण नाश्ता बनायला अजून खूप वेळ होता आणि माझी खूप जास्त घाईघाई होते. हा पॅन मी डीमार्टमधून घेतलेला होता. हे मखानेसुद्धा मी डीमार्टमधून घेतलेले होते.
हाताला काय लागले? हे हाताला काय लागले? हे श्रीखंड. श्रीखंड खाल्लंस तू? धुवा हात आधी, हात तोंड धुवा, पूर्ण तोंड छिची झालंय. पूर्ण फ्रीजमध्ये हात घालून सगळ्या डाळी डुळी काढल्यास ना तू. तो कोणाचा गॉगल आहे? मग तू कशाला घालतोय? मम्मीचा आहे का पप्पांचा आहे बेटा? हां, अच्छा, आधूच आहे. आधी तोंड धुवा चला मम्मा.
तिकडून परत आले आणि गॅसकडे बघतेस तर काय की गॅस संपला. बापरे, एक्स्ट्रा सिलेंडर पण नव्हता. आता काय, तो थेट 11 वाजता येणार, म्हणून परत चिडचिड झाली. पण जास्त ताण न घेता बाकीची कामे आवरायला घेतली.
व्हेरी गुड बेटा.
तोपर्यंतच बाबूला अजून थोडंसं कलिंगड कापून दिलं आणि अजून उरलेले मखाणे पण त्याचा खाण्याचा कार्यक्रम सुरू होता.
त्यात नाही येणार ते, त्यात नाही येणार ते, हाताने खा. नको, वॉटरमेलन खा, वॉटरमेलन खा.
ॲक्च्युली आम्ही 7 वाजता उठलो आहोत आणि 7 वाजल्यापासून हा 11:30 11:45पर्यंतचा त्याला मी चारलेलं जे आहे ते दाखवलं आहे तुम्हाला.
व्हेरी गुड बेटा, खाऊन दाखव, खाऊन दाखव. Very good, clap for Advait. छान छान.
फायनली गॅस सिलेंडर आला आणि लगेच एकीकडे पास्त्याची तयारी आणि दुसरीकडे मी साबुदाण्याची खिचडी करायला घेतली. आधी तेल टाकलं, त्याच्यामध्ये त्या 2 मिरच्या धुवून टाकल्या, त्या कापून टाकल्या, त्याच्यानंतर बॉईल केलेले बटाटे टाकले आणि वरून आपली साबुदाणा टाकला आणि त्याच्यानंतर तो साबुदाण्याचा कूट टाकला. तर तुम्ही पाहू शकता खूप टेम्पटिंग अशी होते साबुदाणा खिचडी, पण मला फारशी आवडत नाही. माझ्या हसबंडला पण खूप आवडते आणि माझ्या मुलाला पण खूप आवडते.
तर they both were enjoyed. खूप खूप आवडतं त्या दोघांना. आणि बाजूलाच मी होल व्हीट पास्ता घेतलेला आहे. ॲक्च्युली त्याचा रॅपर पण आता माझ्याकडे नाही आहे, मला एक्झॅक्ट नाव लक्षात येत नाही आहे त्याचं. तर मी फ्लिपकार्टवरून मागवते, तर त्याच्यामधून मी तुम्हाला त्याचं लिंक वगैरे पाठवून देईल आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण मी टाकून देईल, तर तुम्ही एकदा नक्की ते पाहू शकता. छान असते, त्यातल्या त्यात थोडीशी हेल्दी पण आहे ऑप्शन. आणि रोज रोज काय करायचं म्हणून मी एखाद्या वेळेस पास्ता वगैरे पण त्याला देते. मी व्हीट ब्रेड पण कधीतरी त्याला देत असते. तर ही गरमागरम साबुदाण्याची खिचडी आता तयार आहे आणि दुसरीकडे माझा पास्ता पण रेडी होत आहे. बघा, आलं की नाही तोंडाला पाणी. माझा पास्ता पण रेडी झाला आहे. मी गॅस बंद केलेला आहे. ही पहा खिचडी आणि पास्ता. माझ्या मुलाला पास्ता आणि दही, माझ्या हसबंडला खिचडी आणि दही. आणि मी खिचडी असो किंवा कुठलाही नाश्ता असो, मी त्याच्यासोबत चहाच पिते. I know नाही घेतला पाहिजे नाश्त्यासोबत चहा. मी ट्राय करते, माझी सवय मोडते आहे. मी खूप कमी केला. आधी मी खूप जास्त चहा घेत होते, आता मी खूप कमी केला आहे चहा.
ए, तुझं खा ना तू. कसं काय व्हिडिओ?
त्याचे पप्पा आणि तो छान काहीतरी गप्पा मारतायत त्यांचं त्यांचं, आणि ते त्यांचं नाश्ता फिनिश करताय. आणि मग मी काय लगेच खाली आले आणि संडे म्हटल्यावर मटणाचा बेत होता आमच्याकडे, म्हणून आधीच मटण बॉईल करून घेतलं, पण ते मात्र शूट करायचं राहून गेलं. आणि माझं घर असं वर आणि खाली आहे, तर मला एक्झॅक्ट लगेच लक्षात नाही आलं की ते शूट केलं पाहिजे होतं आणि मी मटण बॉईल केलेलं शूट नाही केलं. त्यानंतर मसाला तर मी आधीच आदल्या रात्रीच करून ठेवलेला होता. मी थोडंसं एक दोन दिवसाचं नियोजन ॲक्च्युली करून ठेवते की उद्या काय बनवायचं आहे, परवा काय बनवायचं आहे. मी वीकली नाही करत अजूनपर्यंत, करणार मी जेवढा माझ्याकडून पॉसिबल होतं आहे तर मी वीकली माझा मील प्लॅन करायचा विचार चालू आहे. तर पण मी एक दोन दिवसाचं मी डोक्यात ठरवून असतं माझं की आज काय बनणार आहे, उद्या काय बनणार आहे आणि येत्या फ्रायडे, सॅटर्डे, संडेला काय बनणार आहे, मी आधीच ठरवून ठेवते. तर रात्रीच मसाला वाटून ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी कांदे गॅसवर डायरेक्टली परतायला ठेवते. म्हणजे आपण पापड वगैरे रोस्ट करतो ना, ते माझ्याकडे आहे, तर त्याच्यावर ठेवून मी कांदे रोस्ट करते आणि त्याच्यानंतर त्यात बाकीचे सगळे खोबरे, लसूण, कोथिंबीर असं सगळे मसाले याचं वाटण मी करते. ऑलमोस्ट सुकं वाटण असतं माझं, जास्त ओलं नसतं. तर ते वाटण मी तेलामध्ये एक 2 तेजपत्ता टाकलेले आहेत आणि त्याच्यानंतर माझा वाटण टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपले जे खायचे मसाले आहेत, म्हणजे त्यात आला चिकन मसाला, लाल तिखट आणि गरम मसाला, तर हे सगळं मी टाकलेलं आहे आणि छान असं त्याला परतू दिलं आहे, एकजीव होऊ दिलं आहे. म्हणजे मसाल्याला तेल सुटल्याच्या नंतर आपण त्यात मटण घालत आहोत. तर हे मी बॉईल केलं मटण होतं. थोडंसं मी आदूसाठी रस्सा आणि ते काढून ठेवलं होतं मटण. मी बॉईल करताना पण शक्यतो 2 मिरच्या आणि जर अशी लाल तिखट टाकत असते, जेणेकरून माझा आदू पण खूप फिकं खात नाही, तो पण थोडंसं त्याला तिखट लागतं, तर तो छान तिखट खातो. तर त्यासाठी मी बॉईलमध्ये पण 2 मिरच्या घातल्या होत्या. आणि हे मी सुक्कं व्हायसाठी मी हे ठेवलेलं आहे. आणि बाजूला मी माझ्या आदूसाठी वेगळं एक बाउलमध्ये ते थोडंसं अळणी काढून घेणार. अळणी नाही म्हणता येणार, खूप लोकं 2च मिरच्या खातात ॲक्च्युली, पण ते आमच्यासाठी थोडंसं अळणी झालं. आम्ही जरासं तिखट खातो. कधी-कधी त्याचे पप्पा नसताना मी तो जे खातो तेच मी पण खाऊन घेते, मी एक्स्ट्रा वेगळं काही करत बसत नाही. आणि हा माझा सुक्कं मटण तयार आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान टेम्पटिंग झालं होतं. मला ॲक्च्युली व्हिडिओ छान शूट करता नाही येते, मी फर्स्ट टाईमच Vlog करते आहे, मला कॉपरेट करा तुम्ही. तर पुढच्या वेळेस मी प्रयत्न करेन अजून अजून छान बनवण्याचा. आणि इकडे माझा रस्सा होत आहे, कालवण ज्याला आपण म्हणतो. छान आम्हाला असाच रस्सा आवडतो. कोणाकडे खूप घट्ट वगैरे रस्सा खात असणार, पण आमच्याकडे याच म्हणजे अशाच प्रकारचा रस्सा खातात. साईडला भात पण झालेला होता, सुक्कं मटण पण झालेलं होतं आणि मी भाकऱ्या पण केल्या होत्या, पण मी ऑलरेडी त्या वरती नेऊन ठेवल्या. आम्ही वरती जेवलो कारण संडेला दुपारी, तर ते पण मला शूट करता नाही आलं.
काय कुठं चालले?
आणि तर असा होता आमचा अस्ताव्यस्त झालेला रविवार.
कुठं चालले तुम्ही?
हा माझा फर्स्ट Vlog होता, म्हणून मला फारसा काही तो बनवता आला नाही.
तुमच्या गाडीवर बसता येते का तुम्हाला?
हरकत नाही, थोडंसं घ्या समजून. प्रत्येक वेळी मी बेटर आणि बेटर करण्याचा प्रयत्न करेन.
हम्म? कुठं चालले तुम्ही?
व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. Do like, share and subscribe please. Bye bye.